चुकीची चुकीचा निर्णय दिला आणि व्यक्ती चुकीचे आहेत मान्य नाही प्रतिस्पर्धेचे दोन्ही खांदे जर तर कुस्ती फॉल होती पण माझ्या दोन्ही खांदे टेकले नाही तुम्ही रिमो पाहू शकता पण चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही तुम्ही चॅलेंज टाकल्यावर तुम्ही रिमो बघा त्यामध्ये कुस्ती जर सीट झाली असेल तर मगच तुम्हाला निर्णय आता अर्जंट मध्ये कुस्तीचा पुकार पण लगेच त्यांनी लगेच या लवकर या लवकर या कर म्हणताय जर म्हणता आपल्या मल्ला जर दहा ते पंधरा मिनटं तरी वेळ दिला पाहिजे ना गरे महिला बॉडी आता तुम्ही आमची एकच रिक्वेस्ट आहे रिप्लाय दाखवा आणि मान्य आहे दिला पाहिजे ना गरम महिला बॉडी आता आमची एकच रिक्वेस्ट आहे रिप्लाय दाखवा आणि मान्य आहे एक मिनिट